तुळजापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 652 वर तुळजापूर नळदुर्ग मार्गावर बारुळपाटी जवळील सोमवार दिनांक 9 सप्टेंबर सायंकाळी भीषण अपघात झाला. सेंट्रो कार आणि एसटी महामंडळाच्या बसचा समोरासमोर जोरदार धडक झाल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला असून बसमधील काही प्रवासी जखमी झाले आहेत. अपघात एवढा भीषण होता की सेंट्रो कार अक्षरशः चक्काचूर झाली. प्राप्त माहितीनुसार सायंकाळी साधारण 7:15च्या सुमारास कळंब आगाराची उमरगा कळंब बस क्रमांक MH 40 NL 9673 नळदुर्गावरून तुळजापूरकडे येत होती. दरम्यान तुळजापूरवरून नळदुर्गकडे जात असलेली सेंट्रो कार क्रमांक MH 12 CK 7423 Barul पाटी परिसरात आली असता बस आणि कार यांच्यात समोरासमोर धडक झाली. धडकेचा आवाज एवढा भीषण होता की आसपासच्या नागरिकांची धावपळ उडाली. या अपघातात सेंट्रो कारचा चालक जागीच ठार झाला. मृत व्यक्ती हा एसटी महामंडळाचा कर्मचारी असल्याचं समजते. दुसरीकडे बसमधील काही प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना तातडीने स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच तुळजापूर आगार प्रमुख शिंदे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अपघातानंतर महामार्गावर काही वेळ वाहतुकीची कोंडी झाली होती. स्थानिक ग्रामस्थ, पोलीस व महामंडळाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी पोहोचून अपघातग्रस्तांना मदत कार्य केले. भीषण अपघातामुळे परिसरात काही काळ एकच खळबळ उडाली होती. सेंट्रो गाडीचे अक्षरशः पुढील बाजू तुटलेली चित्र घटनास्थळी पाहायला मिळाले. वाहनाच्या पुढील भागाचा चक्काचूर झाल्यामुळे अपघाताची तीव्रता स्पष्टपणे दिसून येत होती. बस चालकाने अपघात टाळण्याचा प्रयत्न केला असता तरी वाहनांचे वेग आणि समोरासमोर धडक झाल्याने अपघात घडल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान मृत व्यक्ती हा एसटी महामंडळाचा कर्मचारी असल्याने महामंडळात तसेच परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या अपघातामुळे पुन्हा एकदा महामार्गावरील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. तुळजापूर नळदुर्ग मार्गावरील वाढती वाहतूक, वेगवान वाहन चालक व अपुऱ्या रस्त्याच्या सोयी सुविधा यामुळे अपघातांची मालिका वाढत चालल्याची स्थानिक नागरिकांची खंत आहे. अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून या अपघाताबाबत परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.